हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी इन्स्टंट जलेबी दाखवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. मी दोन वाटी साखर घेते आहे. आपल्याला एका वाटीचं प्रमाण ठरवून घ्यायचं आहे. वाटी ही पूर्ण भरलेली नाही, बघून घ्या. दोन वाटी साखर घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. दीड वाटी मी पाणी घेत आहे. दोन वाटी साखरेला दीड वाटी पाणी हे प्रमाण अगदी योग्य आहे पाकासाठी. प्रथम आपण पाक तयार करूया. ही जलेबी अगदी मार्केटसारखी होते, टेस्टला देखील अप्रतिम लागते आणि वेळेत कमी वेळेत देखील होते, त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा. साखर आणि पाणी एकत्र केल्यानंतर आपण त्यामध्ये वेलची टाकूया. वेलचीची पावडर वगैरे काही वापरलं नाही मी, अख्खी वेलची सोलून टाकली आहे बघा. आणि ही साखर आपण मंद गॅसवर विरघळून घ्यायची आहे. एक तारी पाक तयार करायचा आहे. त्यामध्ये मी लिंबू देखील वापरणार आहे. लिंबू वापरल्याने साखरेचे क्रिस क्रिस्टल बनत नाही, त्यामुळे लिंबू लग वापरायचा आहे. लिंबू नसल्यास आपण सायट्रिक ॲसिड तर थोडं टाकू शकतो. मी सालीसकट थोडं लिंबू टाकला आहे, नंतर आपल्याला हा काढता येईल. आणि अगदी नॉर्मल मी फूड कलर वापरत आहे, ऑरेंज. याच्याने छान होते, कलर मार्केटसारखा दिसतो म्हणून मी कलर वापरला आहे. तुम्हाला नसेल वापरायचा स्किप करू शकतात. आता त्याच वाटीच्या साहाय्याने मी एक वाटी मैदा घेतला आहे. हा मैदा आपल्याला वरवर नाही भरायचा, वाटी थोडी टॅप टॅप करून घ्यायची आहे, म्हणजे मैदा परफेक्ट बसतो एक वाटीभर. बघा या प्रकारे बाउलमध्ये मैदा टाकून घ्या. अगदी वीस मिनिटात हलवाईसारखी जलेबी तयार होते. एक वाटी मैदा घेतल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे गावरान तुपाचं मोहन टाकणार आहे. याच्याने टेस्ट छान येते. अगदी पाव चमचा मी सोडा देखील वापरणार आहे, खाण्याचा सोडा. आणि पाव वाटी मी दही वापरणार आहे. ते दही थोडं आंबट असलं तरी छान टेस्ट येते जलेबीला. आता हे सगळं एकत्रितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे थोडे पाणी टाकून हे मिक्स करायचं आहे आपल्याला. बघा या प्रकारे पाणी ॲडजस्ट करून टाका तुम्ही. आपल्याला भजींचं पीठ मळतो त्याप्रमाणे करायचं आहे. बघा या प्रकारे साधारण मला पाऊण वाटी पाणी लागले आहे एवढ्या पिठासाठी, कारण की दही देखील होतं त्यामध्ये. आता पाक तयार झाला की बघूया आपण. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला.
आता ही जलेबी माझ्याकडे जलेबीचा साचा नाही, त्यामुळे मी तुम्हाला कॅरी बॅगमध्ये बॅगमध्ये दाखवणार आहे जलेबी. मी एक तेलाची पिशवी घेतली आहे. इथे तुम्ही दुधाची कॅरी बॅग देखील वापरू शकता आणि त्याला वरून बॅटर टाकून मी रबर लावून घेणार आहे, पॅक करून घेणार आहे. याच्याने बॅटर निघणार नाही बाहेर. आता बॅगला कैचीच्या सहाय्याने होल करून घ्यायचा आहे. होल बारीक करून घ्या आणि मीडियम फ्लेमवर तेल गरम करून आपल्याला हे जलेबी त्यामध्ये सोडायचे आहेत. मी प्रथम प्रयत्न केला आहे त्यामुळे थोडी वेडीवाकडी होऊ शकते, तुम्ही देखील करून बघा, पण छान जमली होती, परफेक्ट जमली होती मला जलेबी. अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्हाला छान जलेबी करता येईल. आता पाक देखील तयार होत आहे आपला, अगदी थोडा राहिला आहे करायचा. माझं पॅन मोठं असल्यामुळे मी चार चार करते, तुम्ही पसरट पॅन घेतल्याने तुम्हाला जास्त प्रमाणात करता येतील जलेबी. अगदी चविष्ट बनते. शिवाय आपण हायजीन पद्धतीने करतो, बाहेर मार्केटमधल्या जलेबीपेक्षा मुलांना आपण करून देऊ शकतो. टेस्टला अप्रतिम बनली होती. असंच छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळायची आहे. अगदी पाच ते सात मिनिटात जलेबी छान तळली जाते, कुरकुरीत होते, टेस्टी होते. आता त्याच तेलामध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बघा, पहिल्या प्रयत्नात मला इतकी छान जमली नाही, आता मात्र छान जमते बघा. सगळ्यांना छान येईल पहिल्या प्रयत्नात, नक्की करून बघा. तसेच माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे पाक देखील रेडी झाला आहे आपला. मी गॅसची फ्लेम बंद करते. आपल्याला हा पाक थोडा कोमट करून घ्यायचा आहे, अगदी गरम नको. इकडे जलेबी देखील तयार होत आहे. बघा किती छान कलर आला आहे, सेम मार्केटसारखी दिसते ना. तुम्ही रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कशी वा कशी झाली तुमची जलेबी तयार. अगदी आयत्या वेळेस आपल्याला गोडाचा खाऊ वाटला तर हा पर्याय अगदी उत्तम आहे. मी या प्रकारे सगळ्या जलेब्या तळ तळून घेणार आहे. तोपर्यंत पाक देखील आपला कोमट होतोय. बघा आपला पाक जर कोमट झाला आहे, मी त्यामधून ते लिंबूचे साल आणि वेलचीचे तुकडे काढून टाकणार आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपण त्या पाकामध्ये जलेबी टाकून घेऊया. जलेबी पाकात दोन मिनिट दोन ते तीन मिनिटं हलवायची आहे फक्त आपल्याला आणि एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आपल्याला. चाळणीतच काढायचे आहे आपल्याला, कारण की जास्तीचा पाक चाळणीतून निघून जातो.
दिसते ना छान मंडळी, टेस्टला देखील छान झाली होती, अगदी बाहेर मिळते तशी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला सांगा कमेंट करून. आता सगळ्या जलेबी आपण तयार करून घेऊया. बघा रसरशीत जलेबी तयार झाली आहे आपली. अगदी झटपट होते. या मंडळी गरमागरम जलेबी खायला. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. बघा आतपर्यंत पाक किती छान झाला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.